हाय हॅलो, कशात सर्व? मी केवल थली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे संडे आणि मी आज करणार आहे पूर्ण डेचा ब्लॉग. तर आम्ही आज काय करणार, काय खाणार, कसं काय दिवस माझा जाईल हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपल्या घरामध्ये. हा माझा घर तुम्हाला मी दाखवतो. ही आहे आमची नॅनो. नॅनो, हे पप्पा.
हाय.
आणि तुम्हाला मी आमचा किचन पण दाखवतो. आज किचनमध्ये आज आम्ही पप्पा एकदम सकाळी सकाळी गेलेले मच्छी आणायला आणि पप्पा आणलेले आहेत पापलेट, कोलबी, माकली. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा आजची मेजवानी आमची भरभरून. संडे असावा तर असा. निलिमा, तू काय आता करते?
मी पनीर भुर्जी बनवते.
श्रावण. निलिमा आणि मम्मीचा श्रावण आहे आणि मी, पप्पा, आमची गुड्डी पण येणार आहे. गुड्डी आणि आमचे भाऊ येणार आहेत. आमचा काय श्रावण नाही आहे, तर आम्ही दबाके मच्छी खाणार आहोत. ते आल्यानंतर मी तुम्हाला त्यांची ओळख करून देईनच.
सुरीला जास्त धार नाही.
आला काय करून घ्यायची. कोलबी आहे, कोलबीच आहे ना, कोलबी आणि माकली मिक्स आहेत. आणि इथं फ्राय केलेली कोलबी आहे. आता मी मस्त नाश्ता करेन. कोलबी पापलेट कधीसाठी आहेत?
पापलेट दुपारसाठी आहे. आणि तुम्हाला आता कोळंबी आहे, या पण पापलेटच्या तुकड्या आहेत आणि हे बोंबील आहेत, यांचं कालवण बनवते मी.
या तुकडा तळलेल्या आहेत.
कोळंबीचं पण कालवण बनवायचं आहे. तुमचीच मजा आहे, तुम्हाला चार चार मेनू झाले खायला.
सांगतोय उपवास सोड. पापलेट बघ काय बनवत असतोय. बोंबलांचा
बोंबलांचा कालवण, फक्त लसूण आणि कोकम,
म्हणजे कशावरती बनवणार आहेस तो?
फक्त लसूण मिरची आणि कोकम थोडेच आहेत ना बोंबील म्हणून.
लसणावरती. तो हळदीवरचा बनव मग.
हळद हळद टाकू पण मिरची.
ते उकड असते ती हळदीवरची, तीच बनव.
हा चालेल.
ते बघा आमचे ज्ञानू रडायला लागलाय. हे बघा. ए ये उठ, चल. ये ना बाबू. काय करणार तू? काय खाणार तू? काय तुला 1 तारखेपासून खिमटी काय? ये. अरे काय
तुळशी.
भाऊ आलेले आहेत आणि भाऊ ज्ञानूला उचलून घेतलेले आहे. भाऊ खेळत आहेत. ज्ञानू पण बघा किती खुश झालेले आहे.
हम्म.
ज्ञानूला बाहेरच आवडते. ज्ञानू, हे आमचे भाऊ, भाऊ हाय करा.
काय?
आणि आमची गुड्डी.
हाय.
तर आता आमचा प्लॅन असा झालेला आहे की गणपती जवळ आलेले आहेत, तर गणपतीची आम्ही शॉपिंग करायला जाणार आहोत. सर्व जे काही सामान वगैरे आणायचं आहे ते आम्ही आज आताच फोन केलेला की आज संडे आहे तर वाशी मार्केट ओपन आहे का, तर त्यांनी सांगितलं की ओपन आहे. तर आम्ही आज जाणार आहोत वाशी मार्केटला गणपतीचे. आणि आज सारखं कसं आहे की सर्वांना सुट्टी असते,
आंघोळ झाली हिची?
तर पटकन जाऊन येऊ. मम्मीने लिस्ट काढलेली आहे गणपतीची,
अगं वेगळे.
मम्मी खुश झालेली आहे. गणपतीची एवढी मोठी लिस्ट असते आमची, 10 दिवसाचे गणपती.
2 किलो रवा जाडा 1.25 किलो, साखर 1.25 किलो,
एवढा चांगला गाणं बोलते बायको, बायकोचा गळा लगेच हिट होतो.
कुठं आहे? आणि आता
परत लावा.
नाही, मी नाही.
बोल का
गाणं बोलते, कुठला गाणं बोलते तू?
काकण मधला बोलते, काकण मधला बोलते.
कुठला बोल एकदा.
मी ना बोलत आहे, कुठे तर बोलते.
गुड्डी ताई बोलते का?
कोण आला बघ.
ज्ञानूची मॉलिश करायला आलेले आहेत आता काकी. ज्ञानूचे फेवरेट काकी आलेली आहे.
असते.
आई, ते बघ त्यांना ओळखते पूर्ण.
हा.
हा.
घ्या मला घ्या.
पप्पांची वेगळी डिश आहे, नाचणीची भाकरी आहे, मस्त कोलबी आणि पापलेट.
भाऊ आमचा गेम
आणि आमचा भाऊ गेमर आहेत. भाऊ कुठला गेम
फिफा.
आज? फिफा.
आता कालवण वाढून केलं.
नाही तर भाऊ आमचे कुठला भाऊंचा फेवरेट गेम? पबजी.
कालवण वाढते.
आणि माझी पण डिश आलेली आहे, मस्त मोठी मोठी कोलबी आहे, पापलेट आहेत.
कोळबी कालवण वाढते.
चला खाऊया.
तर आता आम्ही खातो, या तुम्ही पण. पप्पा घ्या. बोंबील झालेले आहेत आपले,
मला नको.
नको.
मी बसा तुला माहिती.
मिनिमम मसाल्याचे बनवले आहेत बोंबील,
बोंबील
गरम गरम नाश्त्याला मच्छी आलेली आहे करंजा बंदरातली.
गरम गरम.
सकाळी पहाटे गेलेलो. पब्लिक वाढते तसतसे रेट वाढत चाललेत मच्छीचे. 800 रुपये पापलेट किलो, नंतर 900, नंतर 1200.
आज कितीला आणले तुम्ही पापलेट आणि कोलबी?
पहिले घेतले 700 रुपये, मग घेतले 900 रुपये, ताम घेतली 300 रुपये, मोठी कोलंबी घेतली 500 रुपये, छोटी कोलंबी घेतली 250, 300, 250-300 रुपये.
मच्छी दिवसेंदिवस महाग होत चाललंय.
खाणारे लोकांचा आज उपास सुटलेला आहे. कृष्ण जन्माष्टमी नंतरचा सप्ताह संपलेला आहे, त्यामुळे लोकांनी आज मनसोक्त मच्छी खाण्याचा मानस ठेवलेला आहे.
फास्टर भाऊ सोडले कोलबीला. <laughs> चला मी पण आता नाश्ता करून घेतो.
अशी घाण काढायची असते, दाखवा त्यांना.
घाण कशी काढायची असते ना कोलबीत ना, ते एकदा तुम्हाला बघा कसं भाऊ ही काढलेली आहे.
त्यांची इंटेस्टाईन असतं,
इंटेस्टाईन असते ना त्यांची.
वाढलेलं मी बाजूला.
तर माती असतं.
एकदम क्लिअर काय. चला आता आम्ही स्टार्ट करतो. तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहोत वाशीला शॉपिंगसाठी. भाऊ बोलतात तूच गाडी चालव, तर चला या तुम्ही त्या साईडनं. आमच्यासोबत आता वंदू पण आलेली आहे आणि मस्त संजू राठोडचा गाणं लावलेला आहे. आणि आता आम्ही निघतोय वाशीला. चला तर मग निघूया, जायचा चला.
चला चला जायचं.
आता आम्ही आलो आहोत वाशी मार्केटमध्ये. तुम्हाला दाखवतो मी मार्केट.
हा, आपल्याला मोदकांचा हे पीठ पाहिजे ना.
सगळी सामान तुम्ही बघू शकता, इथं सामानच सामान आहे. हा, जो पाहिजे तो राईस भेटेल तुम्हाला इथं. नावं दिलेली आहेत. तेलाचा भाव सांगा आजचा.
सांगितलं आम्ही.
किती
सांगितले.
किती आहे
मी सांगितले, आता विचारत ना ते.
ते आता याच्यावर येईल युट्यूब वरती, तुम्हाला लोकांना समजेल तेलाचा भाव किती आहे, ते बघून येतील इथं.
हा,
किती आहे सांगा?
21.5 सांगितलं ना.
21.5.
हा,
कुठला? जेमिनी.
जेमिनी शिकार सकाळी विचारलं मला.
जेमिनी काय 2150.
विचारलं बघ, लक्षात कसं आहे.
हा,
काय
भाव विचार
मग काय
फोन केलेला.
आम्हाला बघ, भाव पण सांगा इथून घ्यायचा.
हो, लिहून ठेवलं सगळे भाव.
हे फ्री मध्ये आहे, हे खाऊ शकता तुम्ही.
काय खाताय? याला काय बोलतात?
Sunflower.
Sunflower seeds.
हा,
सनफ्लावर सीड्स बघा तुम्ही कुठं इथे.
एक नंबरचा
हे पाहिजे तेवढं खायचे फुकट मध्ये.
बाकी हे नाही वरचा.
आणि बदाम पण असतात, पण त्याही वाटतं बदाम, मसाले बदाम काढून ठेवले, पब्लिक घेते ना. आमच्या जावई बघा. भाऊ काय कसं वाटतं तुम्हाला?
काय तू कुठं बसलास आणि काय गॉगल लावलं?
हे बघा त्यांचे मिसेस. आता आमचा सामान भरून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की डिक्की एकदम फुल झालेली आहे. आता आमचा वाशीचा सामान घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत Dmart मध्ये. डीमार्ट मधनं काय काय घ्यायचं आहे?
मध्ये गेल्यावर सगळ्याच गर्दी आहे असं वाटतं.
असं वाटतं, बरोबर आहे. भाऊ, तुम्हाला काय इच्छा आहे? Dmart मधून काय घ्यायचं आहे?
मला काय कुठे घ्यायचंय?
मला पण नीलिमाला फोन करायला लागेल. तुला काय पाहिजे काय? पप्पांना पण फोन करत आहे.
ह्याला पण फोन करा.
की तुला
मला काय नको.
लोणच्याची बरणी.
अरे गणपतीला.
गणपतीलाच. गणपती नाही खात, आपणच खातो.
माणसांना गणपतीला सगळं सामान.
गणपती. आता आम्ही आलेलो आहोत प्रशांत कॉर्नरला. तर बघूया आता आपण काय काय घेतो. हा कुकीज माझा फेवरेट आहे. तुम्ही पण तोच कुकी घेतला? करते, फोन करतो. आणि आपली आवडती खारी.
या पण दाखव, या इधर देखो.
खूप सारा खाऊ घेऊन चाललोय. काय सांगितलंय?
500 रुपये दिले त्याचा
समोसा.
हे परत घेतली, हे परत घेतली.
पावसामध्ये गरम गरम समोसा खाण्याची मजाच वेगळी. तर सर्वांनी समोसेच घेतलेले आहेत. नाही, ते मी ठेवलंय.
गरम आहे आम्ही.
गरम आहे ना?
त्याला हात बसला मग काढा.
फायनली आमचं सामान बनवून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय आपल्या घरच्या रस्त्याला.
हॅलो.
सिग्नल लागला आम्हाला. एक मिनिट झाला. मित्रांनो, आता आम्ही घरी आलो आणि तुम्ही बघू शकता की आपला किती सामान आपण आणलेलं आहे.
दोन गोण्या आतमध्ये ठेवल्या.
दोन गोण्या, हर्षल बोलते दोन गोण्या आतमध्ये ठेवलेले आहेत. आणि ज्ञानूसाठी खास बाटटा बनलेला आहे. तर चला आता जाऊया आतमध्ये.
मामा कुठे? ए सोना, मामा कुठे? मामा कुठे?
ज्ञानू,
मामा कुठे? मामा
ए ज्ञानू,
मूड मध्ये नाही.
तिकडे बघ, तिकडे बा, बाबाकडे बा,
थकलेले भाऊ आमचे.
बाबाकडे.
नवीन पॅन्ट बोलते.
अरे
मम्मी बोलते की तेलाच्या डब्यावरनं पाणी काढायचं असतं कधी पण, ती काढत आहे घरात घ्यायच्या आधी.
चालेल, उद्या मग येऊ. हा चालेल. हा कन्सल्टंट म्हणजे कुठला डॉक्टर आहे? याने दिलाय विवेकने.
अरे निलिमा,
वडे बनवले तुमच्यासाठी.
अरे बाप रे बाप, कसले ते गोल बनाना आणि गुलाचे वडे.
एक बनाना आणि गोल. जन्माष्टमीचा एकच बनाना शिल्लक होता घरात, तो
अच्छा,
बघितला अर्धा बघितला पूर्ण.
दाखवला ज्ञानूचा टप.
पॅकिंग ओपन करायची.
हे बघ, मस्त गरमागरम चाय आल्यानंतर. वा वा वा,
एक काला डबा होता ना, मस्त छान झाले, मस्त झाले.
छान झालेत वडे.
खसखस टाकलं मी त्याच्यावर.
काय काय टाकलं?
वेलचीच्या डब्यात खसखस भेटली, मी टाकली.
अरे जे डब्यात भेटेल टाकून द्यायचं, आपलाच आहे.
खसखस हे याचं झाकण
गरमागरम वडे काढले दिले
खाल्ले.
आणि खाल्ले. या वड्यांचं नाव काय?
तेलाची बाटली
गुलगुले,
गुलगुले, बनाना वडे.
बनाना वडे.
मम्मी बोलते गुलगुले.
गुलगुले.
गुलगुले काय? गुलगुले गुलगुले.
नाही नाही, डीमार्टला स्वस्ती नसतंय.
भाऊ, आता तुम्हाला आम्ही गुलगुले देणार आहोत.
तेल तेल आहे ना, तेल.
भाऊ काय चहा सांगला ना, चहा नाही दिला.
भाऊ, चहा विथ गुलगुले.
शी
तेल डीमार्टला स्वस्त नसतं.
स्वस्त 30 रुपयाची
फॉईल मध्ये हे केलंय,
30 आणि दुकानात बंद पडतो.
ए ये इथे इथे.
त्यांना साखर टाकते. भाऊ एक खा.
एकच बस.
मस्त. अरे मी 5.
तर मित्रांनो, आमचं सर्व सामान घरामध्ये घेऊन झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो खरं तर आज 11:30 वाजता आणि आता वाजलेले आहेत 8. तर खूप थकलेलो आहोत आणि त्यामध्येच आज दिवसभरामध्ये खूप सारी शॉपिंग केली, गणपतीचं सर्व सामान आणला आणि त्यामध्येच निलिमाने एक ज्ञानाईसाठी क्लिप ऑर्डर केलेले आहे. दाखवता ना,
हे बघ.
क्लिप तुम्ही बघू शकता. मस्त मस्त क्लिप आहेत. क्यूट क्यूट असे क्लिप आले आहेत ज्ञानाईसाठी. आणि एवढे सर्व तिने मागितले, त्यामुळे त्याही वाटते एक फ्री गिफ्ट दिलाय. तर निलिमा जाम खुश झालेली आहे. ज्ञानू. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.
बाय.
ज्ञानू.